panchganga smashan bhumi. पोहोचायचे इथेच होते, पुरते ठाऊक होते. पोहोचायचे इथेच होते, पुरते ठाऊक होते. उगाच इथवर येता येता हयात संपून गेली. आत्मा थकला, श्वास संपले, होते नव्हते सारे. आत्मा थकला, श्वास संपले, होते नव्हते सारे. लढत राहिलो आयुष्याशी, तिरडी जिंकून गेली. जन्म आणि मृत्यू यांच्या मधल्या काळात झुंज देत असतो माणूस. माणूस माणूस जन्माला येतो, मोठा होत जातो. मोठा होता होता जगण्याच्या या प्रवासात तो आपले ध्येय ठरवतो. तो ठरवतो की मला इथपर्यंतचा पल्ला गाठायचा आहे, मला आयुष्यात इथपर्यंत जायचं आहे. पण प्रत्येकाचा प्रवास थांबतो तो स्मशानभूमीत. एखाद्या अंत्ययात्रेतून स्मशानभूमीत गेलं की माणसाला समजते आयुष्याची खरी किंमत, जगण्याचं महत्त्व. स्मशानभूमीतल्या शांततेतच स्वतःशी संवाद साधत माणूस अंतर्मुख होतो. आजपर्यंत मांडलेल्या आयुष्याच्या सारीपाटाचं चित्र पुन्हा माणसाच्या नजरेसमोरून तरळून जातं. मृत्यू हे भयान वास्तव नसून शाश्वत सत्य आहे हे जरी खरं असलं तरी आणि मनाची कितीही समजूत काढली तरी ज्याच्या कुटुंबातील एखादा सदस्य, नातेवाईक, जिवलग मित्र यापैकी एखाद्याचं निधन झालंय त्याचं दुःख कसं कमी होणार? आपल्या माणसाच्या जाण्यानं कुटुंबावर कोसळलेला दुःखाचा डोंगर सांत्वनाच्या चार दोन शब्दांनी पोखरता येत नाहीच. अशा वेळी त्याच्या मनावर झालेल्या जखमेवर समाधानाची फुंकर मारण्याचं पुण्यकर्म करते ती कोल्हापूरची पंचगंगा स्मशानभूमी. गेलेल्या माणसाचे अंतिम संस्कार तरी व्यवस्थित पार पडावेत अशी आप्तेष्टांची माफक पण सार्थ अपेक्षा पंचगंगा स्मशानभूमीत निश्चितपणे पूर्ण होते. मृतदेहाचे दहन होण्यासाठी बऱ्याच ठिकाणी चितेमध्ये रॉकेल ओतणे, गाड्यांच्या रबरी टायर टाकणे असे प्रकार केले जातात. यामुळे आधीच दुःखात असलेल्या कुटुंबियांना मनस्ताप तर होतोच, पण दहन व्यवस्थित होईल की नाही ही शंका घेऊनच त्यांना घरी परतावे लागते. कुटुंबीय घरी गेले तरी एखाद दुसरा नातेवाईकाला तिथेच थांबून चिता व्यवस्थित पेटते की नाही हे बघावे लागते.
एका बाजूला हे चित्र असताना पंचगंगा स्मशानभूमीत मात्र लाकूड सामान व शेणी मुबलक प्रमाणात वापरून चिता रचली जाते. दोन चार कापराच्या वड्या जरी पेटवल्या तरी चिता व्यवस्थित पेटते व मृतदेहाला भडाग्नी मिळतो आणि कोणत्याही प्रकारची विटंबना न होता अंत्यविधी पार पडला हे समाधान घेऊन कुटुंबीय पुन्हा कोसळलेल्या संकटाशी दोन हात करायला इथून बाहेर पडतात. कोल्हापूर शहराच्या स्मशानभूमीची ही मानवमुक्तीची अनमोल सेवा सुरळीत सुरू राहावी म्हणून शहरातील दानशूर व्यक्ती सढळ हाताने मदत करतात. शहरातील बरीच मंडळे सणाला जमलेल्या शेणी स्मशानभूमीला दान करतात. पंचगंगेच्या स्मशानभूमीतील कर्मचारी सुद्धा न थकता आपले काम हे मानवसेवेचे व्रत मानून पार पाडतात. कुठेही जाऊन जगा, पण मरायला कोल्हापुरातच यावं, या कोल्हापूरकरांच्या नेहमीच वापरल्या जाणाऱ्या म्हणीच्या सत्यतेचा प्रत्यय या स्मशानभूमीत बाहेर पडणाऱ्या प्रत्येकाला येतो. कोल्हापूरकरांच्या माणुसकीचे आदर्श उदाहरण असलेले या स्मशानभूमीच्या कर्मचारी, देणगीदार व कोल्हापूर महानगरपालिका यांना आमचा मनापासून सलाम.
आमचं चॅनेल सबस्क्राईब करण्यासाठी लाल रंगातील हे सबस्क्राईब बटन दाबा आणि नंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा.